नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचं हार्दिक स्वागत करत आहोत आणि आपण बघत आहोत नवीन व्हिडिओ. आपली I ten गाडी आहे, तिचं कुलंट नेहमीच लीक व्हायचं, कुठून लीक होते काय समजायचं नाही. शेवटी एक दिवस मिळलंच आणि ते एल्बोमधून लीक व्हायचं, I ten एल्बोमधून, कारण ती एल्बो बॉडी ही फायबरची आहे आणि असा हा पार्ट आहे का तिथे कंटिन्यू कुलंट हीट चालू असते आणि कुलंट हीटमुळं काय होतं आणि इंजिनला अटॅच आहे ते पार्ट्स फायबरचं, कुलंट हीटमुळं ते फायबर मटेरियल जे आहे हार्ड व्हायचं आणि हार्ड होऊन जेव्हा आपण कालांतराने गाडी चालवतो तर अचानक थोडंसं क्रॅक गेलं होतं आणि क्रॅक गेल्यामुळं ते लीक होतं आणि ते अस्ती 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 लीक पडत राहतं. खरं सांगा मित्रांनो, किती जणांकडे I ten गाडी आहे आणि ज्यांची ज्यांची I ten गाडी आहे त्यांना जास्तीत जास्त प्रॉब्लेम हा एल्बोचाच येत आहे. इथून कुलंट लीक होतं. पण मित्रांनो, मी स्वतः मेकॅनिक असल्याकारणाने मी ते मटेरियल स्वतः आणलं, होज घेऊन आलो मार्केटमधून आणि स्वतःच प्रयत्न केले, खोललं, व्यवस्थितरित्या रिपेअर करण्याचा प्रयत्न प्रयत्न केला आणि ते एल्बो बदली केला. आपण बघू शकता एल्बो कसा बदली होत आहे. आणि असंच छान छान गोष्टी असतात नवीन नवीन ॲटो ऑटोमोबाईलमध्ये, त्या शिकण्याचा आपण थोडासा प्रयत्न करायचा आणि घरच्या घरी कसं जास्तीत जास्त काम करता येईल नॉर्मलरित्या तेवढं करायचंच. तसंच मी I T I holder असल्याकारणाने मला मेकॅनिकचं थोडंफार नॉलेज आहे, थोडाफार म्हणजे पूर्णच, कारण मी स्वतः मेकॅनिक आहे. हे ते एल्बोमध्ये फा फायबर मटेरियल अटकलेलं असतं, हार्ड झाल्याकारणाने तुटलं ते गरम होऊन ओव्हर हीटने, आणि ते आता बदली करतो आहे मी. बदली करून झाल्यानंतर मी नक्कीच तुम्हाला दाखवेन. आणि असंच काही गोष्टी असतात, कारण यामध्ये एक व्हिडिओ टाकला होता का पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो, आणि अचानक पाऊस सुरू झाला आणि बाईकची टाकीचं झाकण, प्लास्टिक झाकण आपण नेहमीच लावत नाही, त्यामुळं नेहमीला लावल्यामुळं कसं अचानक पाऊस झाला आणि अचानक पाणी शिरलं पूर्ण फ्युएल टँकमध्ये, आणि पूर्ण फ्युएल टँकमध्ये पाणी शिरल्यामुळे आता काय करायचं, सर्वसामान्यांना हाच प्रश्न पडतो तर भाई काय करायचं काय करायचं, गाडी चालूच होईना, थोडीशी बुटबुट बुटबुट होते, परत बंद पडते. मग थोडंसं पेट्रोल ड्रेन करतो आपण स्क्रूड्रायव्हरने, नंतर मग मेकॅनिकला दाखवतो, मेकॅनिक बोलतो भाई पूर्ण टाकी खाली करायला लागेल. त्यांचं पण बरोबर आहे, मेकॅनिक पूर्ण टाकी खाली करायला लागेलच, पण नॉर्मली जर बाय चान्स झालं आपल्या हातून एखाद वेळेस तर प्रयत्न करायला काही प्रॉब्लेम नाही. तर पूर्ण मी तो कॉक खोलला रिझर्वमधून, पेट्रोल पूर्ण साफ केलं, पाणी पूर्ण काढून टाकलं, ते दाखवले त्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. आणि असंच नवनवीन टेक्निकल व्हिडिओ मी घेऊन येत असतो लाईव्हला आपल्या माध्यमातून.
जेवढे जास्त करता येईल प्रयत्न तेवढं करतोच. आणि हा जरा काम किचकट होता, एकदम हार्ड काम होता, कारण जिथे तो एल्बो बसतो तिथे एवढा त्रिशंकू भूमिका आहे का माणूस विचार करू शकत नाही. आणि वाकून पूर्णपणे काम करायचं होतं. आणि काम करत असताना बऱ्याच अडचणी आहेत. बॅटरी बॅटरी आहे आपली, त्याच्यानंतर होजेस आहेत, इलेक्ट्रिक सेन्सर्स आहेत, बऱ्याचशा गोष्टी वायर्स आहेत मित्रांनो. आणि थोडंसं इंजिन ओव्हरहीट झालं होतं, इंजिन ओव्हरहीटचं पण थोडीशी हीट लागत होती हाताला. आणि कसं थोडं, आणि पाऊस इतका होता ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, पाऊस भरपूर होता. आणि पावसामध्ये काम करणं बाहेर ओपन शेडमध्ये म्हणजे चुकीचंच आहे. पूर्ण भिजून गेलो मी. आणि असं असताना बघू शकता आपण काय काम चाललं आहे, कसं काम चाललं. मोबाईल टच आउट, मोबाईलच्या टॉर्चवर आम्ही हे सर्व काम करत होतो. आणि आता काम चालूच आहे आपलं अशा पद्धतीने. थोडंसं तो पाईपची क्लिप थोडीशी हार्ड होती, ती निघतच नव्हती. पाईप टाकण्याचा मी प्रयत्न करत होतो पण पाईप घुसतच नव्हता. पण शेवटी घुसला पाईप कसं तरी. पूर्ण घामाटलो मी. डबल मोबाईल लाईट लावली, पाऊस पडतो एकीकडे, एकीकडे काम, एकीकडे माइंड चालवायचं. माझी म्हणजे एकदम गोचीच झाली होती खरं म्हटलं तर. पण शेवटी मी तो एल्बो बदली केला की शेवटी कसाही करून, आणि गाडी मस्तपैकी रेडी केली. असंच होज लावले, क्लिप लावल्या. पाऊस तर आहेच, पण मेहनत करायची तर मेहनतल्या मागावर घ्यायची नाही. मेहनत करताना मेहनत करत बसायची, माघार घ्यायची नाही कधी. यश देणं हे ईश्वराच्या हातात असतं, त्यामुळे आपण आपलं काम करायचं मित्रांनो. सुंदररित्या मी तो एल्बो जो क्रॅक झाला होता तो एल्बो फिट केला, त्याचे पाईप जॉईंट केले. आणि पाईप जॉईंट केल्यानंतर नंतर थोडंसं थकलो, <laughs> कारण तो एल्बो पूर्ण खालच्या बाजूला असल्याकारणाने वाकून काम करायला लागत होता मला. त्याचे पाईप क्लिप फिटिंग केले मस्तपैकी. आणि हा कूलंट रिलेटेड प्रश्न आहे, वॉटर रिलेटेड प्रश्न आहे, इंजिन थंड करण्याच्या रिलेटेड प्रश्न असल्याकारणाने ते करणं गरजेचं आहे. कारण किती दिवस लिकेज ठेवणार आणि असते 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 कूलंट ड्रेन होत जायचं. शेवटी ते बदली केलं मी स्वतःच माझ्या पद्धतीने. आणि काहीतरी आगळं वेगळं शिकण्याचा मी प्रयत्न केला. बघू शकता आपण फिटिंग केलेले ते पार्ट्स. <laughs> दोन दोन लाईट लावले. शेवटी माझा स्वतःचा मोबाईल आणि माझ्या मिसेसचा मोबाईल, दोन्ही मोबाईल एक साईडला ठेवून ती फिटिंग करण्याचा प्रयत्न, कारण लाईट खूप अंधार होता वरती. आणि अशा पद्धतीने आपलं ते आता कसं असं ब्लॅक बॉक्स आलेला आहे. त्या ब्लॅक बॉक्समध्ये जे छोटे टूल्स आहेत त्यांनी आपण त्यांच्या सहाय्याने बऱ्याचशा गोष्टी करू शकतो कारमध्ये. जिथे आपला हात पोचत नाही, तिथे आपले रिंग स्पॅनर, फिक्स स्पॅनर पोचत नाही, तिथे हा एल्बो पोचतो. आणि मस्तपैकी असं काम झालेलं आहे. गाडीची व्यवस्थितरित्या काम झाल्यानंतर मस्तपैकी लाँग ड्राईव्ह झाली. गाडीची टेस्ट घ्यावीच लागेल. मग माझ्या धर्मपत्नी सौभाग्यवती श्री वर्षा सौ वर्षा निलेश सुतार यांना गाडीत बसवलं आणि चाललो गावाला. मस्तपैकी लाँग टेस्ट घेऊन आलो, बरोबर की नाही? येस, खूप मजा आली.